या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
मावशी धुणं धुती तोवर पोहतूच.
माझा एक प्रश्न आहे, एक प्रश्न आहे.
विचारा.
अरे प्रश्न, एकच प्रश्न आहे की आधी हिला विचारा की हिला पावा येतं का?
नाही येत.
अरे पण त्यांना पवा येत असतं तर त्यांनी उडी टाकून वाचवलं असतं ना पोरगं.
अरे कुठल्या पावायची येत नाही न का? आला असतं तरी उडी टाकली असती बाई. दानात आहे का ते उडी टाकायची?
नाही, नाही. हे उभालं इकडं तोंड थोतार करून बसलंय, पोरग मागले मागे पडलंय, असं कुठं माहीतच नाही.
आम्ही बघितलं नसतं.
हा?
मला सांग बरं.
कसलंच लक्ष राहिलं नाही तुला सांगतो. पोर तुला माहितीये का, पोर शाळा सुटली पहिलं आपण काय करायचो?
शाळा सुटली की दप्तर टाकून लगेच खेळायला.
2 तास नुसतं पाहिजे तिला का तिसली लापाचेपी असू दे, काय बी असू दे, गोट्या हे म्हण नको, उड्या मारणं, सुरपोट्या हे किती खेळायचो रे आपण.
धिंगाणा. ए ना.
अरे त्याने व्हायचं काय माहितीये का, अरे खाल्लेलं जिरायचं पोटातलं.
आणि आम्हाला कोणी शिकवायचं?
पुरुष मंडळी
अयो मॅडम म्हणतात आम्हाला कोणी शिकवायचं.
आता तुम्हाला शिकवायच्या बाबतीत आपल्याकडे
बुलडोजर जेसीबी आणा आणि सोडा मॅडमला असं हळू.
काय बोलतोय यार तू? हा, मॅडम बघताय काय?
त्याला काय कळत नाही काय बोलावं.
आता 100-125 किलो वजन मॅडमनी घेतलंय आतापर्यंत. हा ते काय फाट्यात आणि किरकोळ ह्याच्यात शिकतेन का पावाय?
अरे अरे
अरे ऐका,
हा.
वजनाचा आणि पोवायचा काय संबंध असतो का?
त्यांना
नाहीच की बरोबर.
मग हा एक पर्याय आपलं. नाही नाही अध्यक्ष तुमच्या त्या जेसीबीची मागल्या टायरची टूप द्या की मग मॅडमला घेऊन.
उत्साह किती आहे?
अरे जेसीबी आणतो का अजून काय आणतो?
अहो टूप 2 3.
ए, अर्धात काय करतोय ती वर यायला बुडलं का काय ती?
येईन की थांब तासभर येईन. चल. ये, बाबा येत नाही चल हो बाहेर. कंबरेत केला का पाणी नाही ना. चल. वजन घेतलंय जास्त.
थुकते म्हणतोय बरं. अरे तुला जरा वाटतं तरी काय पटतं का रे?
थुकते नाही तर काय, सगळं गाव ना गाव त्याच्या आईला उठून गेलं. थोक सगळे चप्पल घे माझ्या टाळू थान, पण थुकू काय नको. हे थुकणं बिकणं बरं आहे का? उगती ज्या बाय तिकडून गंत या मग शेजारी बसावलं, पलीकडे बसावलं, एक गंत एक थुकतंय. अरे काय लावलंय लाका, यावं का नाही मीटिंगला माणसानी?
अरे तुला काय- अरे तुला लाज बीज काय आहे का नाही? एवढी मोठी मोठी माणसं जरा समोर बसल्या हा, थुकू नको की.
मग थुकू नको की तोंडाव. हा? तुला कळत नाही वय?
अरे अरे मग माग सरकून बस की.
समोर थोबाड करून बोल की. हा, मागं सरकून बस की.
हा? पहिला
मशे
पाय पाव बसता का?
बरोबर. हा आता काय करू?
आता धाडदिशी टाका उडी.